श्री स्वामी समर्थ. पौष महिन्यातील अत्यंत प्रभावी सेवा. पौष महिना हा भगवान सूर्याचा महिना असून हा महिना सूर्यदेवाला समर्पित असतो. या महिन्यात सूर्याची आराधना केल्यास आपल्यावर सूर्यदेवाची कृपा होते. गेल्या अनेक वर्षाच्या रूढी आणि परंपरेनुसार या महिन्यात कोणतेही शुभकार्य होत नाही, किंबहुना केले जात नाही. पण सूर्यदेवाच्या व पितरांच्या पूजेसाठी हा महिना सर्वोत्तम मानला जातो. कारण पौष म्हणजेच पुष्य नक्षत्र महिन्याला या महिन्याला छोटा पितृपक्ष असेही म्हणतात. आपल्या पितरांची सेवा या महिन्यात केल्यास आपल्या जीवनात सुख समृद्धी येते व आपल्याला मानसन्मानाची प्राप्ती होते. या महिन्यात सूर्यदेवाची पूजा आराधना केल्यास आपल्याला आरोग्यता तर लाभतेच व दीर्घायुष्यसुद्धा लाभते. या महिन्यात तर कोणत्या सेवा कराव्यात? तर या महिन्यात आदित्य पुराणानुसार दररोज तांब्याच्या भांड्यामध्ये पाणी घेऊन त्याच्यामध्ये लाल चंदन व लाल रंगाची फुले टाकून सूर्याला अर्घ्य द्यावे व ओम सूर्याय नमः या मंत्राचा उच्चार करावा. त्यामुळे आपल्याला उत्तम आरोग्य व दीर्घायू लाभते. दुसरी सेवा म्हणजे ह्या महिन्यात आदित्य हृदय स्तोत्राचे पठण करावे. याचे पठण केल्यास जीवनातील अनेक संकटांचे निरसन होते. या स्तोत्राचे रोज नियमित पठण केल्यास मानसिक रोगातून आपली सुटका होते. हृदयविकार असल्यास तो सुद्धा नाहीसा होतो. शत्रूंची भीती दूर होऊन जाते. शत्रू आपल्यापासून चार हात लांब होऊन जातात. आदित्य हृदय स्तोत्रांच्या नियमित पठणामुळे आपल्याला सर्व संकटातून मुक्ती मिळते व सर्व क्षेत्रामध्ये आपली प्रगती होते. तसेच पौष महिन्यातला प्रत्येक रविवारी उपवास करावा व सूर्यनारायणाला तीळ व तांदळाची खिचडी व गूळ अर्पण केल्यामुळे आपल्याला यश लाभते. या महिन्यातील अमावस्या, संक्रांती, पौर्णिमा व एकादशीला पितरांचे श्राद्ध केल्यामुळे आपला जो पितृदोष आहे तो पितृदोष नाहीसा होतो व आपले दुःख नष्ट होते. नंतरची सेवा, पौष महिन्यात शक्य तितके दान करावे. उदाहरणार्थ उबदार कपडे द्यावे, भांडे द्यावे. तसेच अन्नदान या महिन्यामध्ये सर्वश्रेष्ठ मानले जाते. म्हणजे फक्त पौष महिन्याच्या रविवारी जर का आपण अन्नदान केले तर ते खूप योग्य आणि चांगले मानले जाते. पौष महिन्यात जर आपण श्रीहरी विष्णूची सेवा केली तर आपल्याला भगवान विष्णू व माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. त्यासाठी भगवान विष्णू यांचे व्यंकटस्तोत्राचे पठण करावे, तसेच विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ही कमेंट आणि लाईक करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.